नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शिवसेनेचे 12 आमदार उद्धव ठाकरेंकडे परतणार. काय आहे स्पेशल रिपोर्ट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, लोकसभा निवडणूक जवळ येईल तशा राजकीय घडामोडींना वेग आला आहे. सर्व राजकीय पक्षांनी निवडणुकांची जोरदार तयारी सुरू केली आहे. उद्धव ठाकरे यांनी राज्यात संपर्क दौरा सुरू केला आहे. दरम्यान आता शिवसेनेतील 11 आमदार माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे परतणार असल्याची चर्चा सुरू आहे. याबाबत काल वकील असीम सरोदे यांनी एक यादी वाचून दाखवली आहे. यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहेत. मित्रांनो, महायुतीमध्ये जागावाटपाबाबत चर्चा सुरू आहे. 2 दिवसात जागावाटप होईल असं बोललं जात आहे. भाजपाने शिंदे गटाच्या आधी जागा कमी केल्या असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे शिंदे गटातील नेत्यांमध्ये नाराजीचा सूर असल्याचे बोलले जात आहे. यामुळे आता काही नेते उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात असल्याचे सांगितले जात आहे. दुसरीकडे काल एका सभेत बोलताना वकील असीम सरोदे यांनी शिवसेनेतील 12 आमदारांची यादी वाचून दाखवली. हे आमदार माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे परतणार असल्याचे बोलले जात आहे. काल एका सभेत बोलताना वकील असीम सरोदे यांनी 12 आमदारांची यादी वाचून दाखवली. हे आमदार उद्धव ठाकरे यांच्याकडे परतणार असल्याचा त्यांनी दावा केला आहे. यात आमदार श्रीनिवास वनगा, आमदार लता सोनवणे, महेंद्र दळवी, प्रकाश सर्वे, बालाजी कल्याणकर, चिमणराव पाटील, नितीनराव तळे, प्रदीप जयस्वाल, उदयसिंग राजपूत, महेश शिंदे, प्रकाश आंबेडकर या आमदारांच्या नावांचा समावेश आहे. वकील असीम सरोदे यांनी केलेल्या दाव्यातील 2 आमदार आधीपासून ठाकरे गटात आहेत, उदयसिंग राजपूत आणि नितेश कुमार देशमुख. हे 12 आमदार परत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात येण्यास तयार आहेत, कारण त्यांच्या लक्षात आले की आपले यांच्यासोबत भविष्य नाही, ज्यांनी ठाणे जिल्ह्याच्या बाहेर ओळख नाही, असा टोलाही सरोदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लावला. राष्ट्रवादीचेही अनेक नेते परत जाणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. आता उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी परत घेतलं नाही पाहिजे असेही वकील असीम सरोदे यांनी म्हणवले आहे. मित्रांनो, ऐन लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या हे काही सत्र जे सुरू आहे या गटातून त्या गटात, याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.